सीमोल्लंघन मार्ग डांबरीकरण आमदार विजयकुमार देशमुख यांच्या आदेशाने संजय सरवदे उपजिल्हाप्रमुख शिवसेना. मंगळवारपेठ पोलीस चौकीपासून ते मधला मारुती सोलापूरची ग्रामदेवी श्री रुपाभवानी मातेच्या पालखी सीमोल्लंघन मार्गावर खड्डे पडलेले होते, ते खड्डे बुजवून खडीकरण व डांबरीकरणाच्या कामाला आजपासून सुरुवात झाली असून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या आदेशानुसार या कामाला सुरुवात झाल्याची माहिती शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख संजय सरवदे यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर बोलताना दिली.
मधला मारुती ते न मंगळवारपेठ पोलीस चौकीपर्यंत जो सीमोल्लंघनाचा रस्ता आहे, हा रस्ता नवीन करण्याचं काम चालू झालेलं आहे आणि विकास पुरुष असं त्यांना संबोधलं जातं. असे देशमालक, त्यांचं काम चांगल्या जोरात चालू आहे. पहिलं पण ते काम करत आलेले आहेत, यापुढेही ते काम करतील अशा आशा बाळगतो.